खून का बदला खून हे चित्रपटाच्या डायलॉग पुरतं बरं वाटतं, पण पुण्यातील आंदेकर टोळीचा कारनामा पाहता हा डायलॉग खरा ठरला. टोळी युद्धाच्या बदल्यात आंदेकर आपल्याच कुटुंबातील एकमेकांना संपवत चाललेत आणि कुटुंबासोबत आंदेकर टोळीला सुद्धा. म्हणजे बहिणीनं घरातील वादाचा बदला म्हणून भावाचा मर्डर केला आणि याच भावाच्या हत्येचा बदला म्हणून भाच्याला संपवलं. त्यामुळे चर्चा सुरू झाली आहे आंदेकर टोळीची, त्यांच्या गुन्हेगारीची, त्यांच्या घराण्याची आणि घरातल्या वादाची. एकूणच आंदेकर टोळीचा आणि घराण्याचा इतिहास नेमका काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता माहितीला सुरुवात करण्याआधी आंदेकर घराण्याची फॅमिली ट्री समजावून घेऊयात, जी गुन्हेगारी आणि राजकारणामध्ये सक्रिय झाली आहे. आंदेकर टोळीचे म्होरक्या म्हणजेच बाळू आंदेकर, सूर्यकांत आंदेकर आणि उदयकांत आंदेकर. सूर्यकांत आंदेकरची बायको राजश्री आंदेकर, त्यांना दोन मुलं Vanraj Andekar आणि कृष्णा आंदेकर, सोबतच दोन मुली संजीवनी आणि कल्याणी. संजीवनी कोमकरचा नवरा जयंत कोमकर आणि कल्याणी कोमकरचा नवरा गणेश कोमकर. म्हणजे या दोन्हीही बहिणी एकाच घरामध्ये दिल्या होत्या. आणि कल्याणी आणि गणेशचा मुलगा Ayush Komkar. उदयकांत आंदेकर यांची पत्नी लक्ष्मी आंदेकर, त्यांना तीन मुलं आणि एक मुलगी म्हणजेच शिवम, शिवराज, अभिषेक आणि सानिया अशी चार मुलं. आता आंदेकर टोळीच्या गुन्हेगारी समजून घेऊयात. पुण्यातील गुन्हेगारी म्हटलं की नाव समोर येतं मारणे, मोहोळ, घायवळ गँग. पण गँगवरच्या या यादीमध्ये आंदेकर टोळीचं नाव जुन्या यादीत सापडतं. मारणे मोहोळ या गँग पुण्याच्या आसपासच्या भागात जास्त ॲक्टिव्ह असल्या तरी पुण्याच्या मधोमध असणारी नानापेठ आणि याच नानापेठेमध्ये असणारी Andekar toli खून, बदला, हाफ मर्डर, खंडणी, जुगार, मटक्यांचे अड्डे या सगळ्या गुन्ह्यांसाठी Andekar toli फेमस आहे. 1970च्या काळात तर या टोळीची दहशत होती आणि याच आंदेकर टोळीची सुरुवात केली बाळकृष्ण आंदेकर म्हणजेच बाळू आंदेकर. सुरुवातीला जुने कपडे देऊन भांडी देण्याचा व्यवसाय करणारे, नंतर जुगार अड्ड्याचा धंदा करत गुन्हेगारीकडे वळाले आणि वर्चस्वासाठी टोळी युद्धात अडकले. आंदेकरांसोबतच त्यावेळी आप्पा तारू टोळीची दहशत होती. यातूनच आंदेकर आणि तारू टोळी यांच्यामध्ये वाद झाला. यातच बाळू आंदेकरनं आप्पा तारू टोळीच्या मास्टरमाइंड असलेल्या कांबळेचा मर्डर केला आणि आपली दहशत निर्माण केली. यातच प्रमोद माळवदकर गँग समोर आली आणि इथंच ट्विस्ट आला, कारण प्रमोद माळवदकर हा आंदेकर टोळीतलाच त्यांचा एकदम खास, पण काही कारणांमुळे माळवदकर गँगमधून बाहेर पडला आणि त्याने स्वतःची गँग सुरू केली. आता अर्थात माळवदकरला आंदेकर टोळीमधले सगळे छक्के पंजे माहीत होते, त्यामुळे माळवदकरला खुलेआम आंदेकरांना टक्कर देता येत होती आणि यातूनच आंदेकरांनी माळवदकरांच्या वडिलांना मारलं आणि आपली ताकद दाखवून दिली.
पण माळवदकर गप्प बसणारा नव्हता. आपल्या बापाच्या हत्येचा बदला म्हणून माळवदकरनं कोर्टाच्या आवारात आंदेकर टोळीचा म्होरक्या बाळू आंदेकर यांची 17 जुलै 1984ला हत्या केली. बाळू आंदेकरच्या हत्येनं आंदेकर टोळी संपली अशी चर्चा रंगली. पण नंतर बाळू आंदेकरचा मुलगा सूर्यकांत आंदेकरनं टोळीची सूत्र हाती घेतली आणि बाळू आंदेकरच्या हत्येचा बदला म्हणून माळवदकर टोळी जी पुण्यामध्ये हातपाय पसरत होती यातल्या 6 जणांना संपवलं. पुढे प्रमोद माळवदकरचा पोलिसांनी एन्काउंटर केला, त्यामुळे माळवदकर टोळी संपत गेली. या दरम्यान बंडू आंदेकर यांना एका खुनाच्या प्रकरणामुळे जेलमध्ये जावं लागलं. तेव्हा टोळीची सूत्र आली त्यांचा भाऊ उदयकांत आंदेकर यांच्याकडे, ज्यांना गोल्डन मॅन म्हटलं जायचं. पण कोरोनाच्या काळात त्यांचं निधन झालं आणि टोळी पुन्हा आली त्यांचे पुतणे आणि बंडू आंदेकरचा मुलगा वनराज आणि कृष्णा यांच्याकडे. पण मधल्या काळात आंदेकर गुन्हेगारीकडून राजकारणामध्ये उतरले. 1997 साली त्यांच्या घरातील 4 जण नगरसेवक झाले. बंडू आंदेकरची बहीण वत्सला आंदेकर तर पुण्याच्या महापौर झाल्या. त्यानंतर उदयकांत आंदेकरच्या पत्नी लक्ष्मी आंदेकर, बंडू आंदेकरच्या पत्नी राजश्री, वनराज नगरसेवक झाला. म्हणजेच ब्लॅक कॉलरवरून व्हाईट कॉलरकडे वळायला आंदेकरांची सुरुवात झाली. त्यामुळे आंदेकर टोळीतील गुन्हेगारी संपायला लागली. टोळीतली पोरं सुद्धा लांब व्हायला लागली. Vanraj Andekar राजकारणात असल्यामुळे त्याला पुन्हा गुन्हेगारीकडे वळायचं नव्हतं. त्यामुळे जसा बाळू आंदेकरच्या वेळी प्रमोद माळवदकर बाहेर पडला, तसंच बंडू आंदेकरांच्या जवळचा मानणारा सोमनाथ गायकवाड हा टोळीतून बाहेर पडला. याच गायकवाड पुढे सूरज ठोंबरेशी जाऊन मिळाला. सूरज ठोंबरे म्हणजेच आंदेकर टोळीचा एकदम कट्टर विरोधक. त्यामुळे त्यांच्यातलं टोळी युद्ध पुण्यात पुन्हा एकदा पेटलं. याच दरम्यान आंदेकर टोळीनं ऑक्टोबर 2023 मध्ये सोमनाथ गायकवाड टोळीतील शुभम दहीभाते आणि निखिल आखाडेवरती नानापेठेमध्ये कोयता आणि स्क्रूड्रायव्हरनं हल्ला केला. या हल्ल्यात शुभम दहीभाते गंभीर जखमी झाला, पण निखिल आखाडेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या हत्येचा बदला घेण्यासाठी ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड यांनी मिळून कट रचला आणि 1 सप्टेंबर 2024 रोजी बंडू आंदेकरचा मुलगा Vanraj आंदेकरचा डोके तालीम भागात गोळ्या झाडून आणि कोयत्यानं वार करून खून करण्यात आला. पण वनराज आंदेकरच्या हत्येला टोळी युद्धापेक्षा घरातला वाद जास्त नडला. वनराजची बहीण संजीवनी आणि कल्याणी यांच्यासोबत असणाऱ्या वादातून त्यांनी भावाची सुपारी सोमनाथला दिली आणि ही हत्या घडवून आणली. या हत्या प्रकरणात सोमनाथ गायकवाड सोबत 23 जणांवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली, ज्यात संजीवनी कोमकर, तिचा नवरा जयंत कोमकर, जयंतचा भाऊ गणेश कोमकर आणि आता जी हत्या झाली तो आयुष याला सुद्धा ताब्यात घेतलं होतं. पण आयुषचा काही रोल सापडला नाही म्हणून त्याला सोडलं गेलं. पण वनराजच्या हत्येनं पुन्हा एकदा टोळीची चर्चा व्हायला लागली. Vanraj Andekar च्या हत्येनंतर बंडू आंदेकर, त्यांचा मुलगा कृष्णा आंदेकर, बंडू आंदेकरचा भाऊ उदयकांत आंदेकरची दोन्ही मुलं म्हणजे शिवम, शिवराज आणि आणखीन एक मुलगा अभिषेक यांच्याकडून वनराजच्या हत्येचा बदला घेण्याचा सूड डोक्यात होता. वनराजच्या हत्येचा बदला वर्षभरात घ्यायचं हे ठरलं होतं. सोमनाथच्या घरावरती त्यानुसार रेकी सुरू होती. त्याच्या गँगमधल्या आंबेगाव पठार इथं राहणाऱ्या आरोपींच्या घरावरती रेकी सुरू होती. यातच 30 एप्रिलला एक जण दत्ता काळे नावाचा व्यक्ती ताब्यातही घेतला गेला होता, याच्याकडे वेपन सापडले होते. दत्ता काळेने या जबाबामध्ये अमन पठाण आणि यश पाटील यांची नावं घेतली होती. आता कारवाईनंतर हत्येचा प्लॅन पोलिसांनी उधळून लावला याची चर्चा सुरू असतानाच आंदेकर टोळीतल्या दोघांनी गणेश कोमकरचा मुलगा Ayush Komkar या कॉलेजात जाणाऱ्या 17 ते 18 वर्षाच्या पोराला गोळ्या घातल्या आणि वनराजच्या हत्येचा बदला घेतला.
अमन पठाण आणि यश पाटील यांनी आयुषवरती गोळीबार केला. त्यावेळी अमित पाटोळे आणि सूरज मेरगू या घटनास्थळी हजर होते. गोळीबारानंतर इथे फक्त बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकरच असं म्हणत आरोपींनी दहशत माजवली. असंही म्हणतात की त्यावेळी टपका रे टपका और एक टपका हे गाणं सुरू होतं. आता हे मुद्दाम घडवून आणलं होतं की योगायोग हा चर्चेचा विषय राहिला. आता आयुषच्या हत्येप्रकरणी 13 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ayush Komkar खून प्रकरणी पोलिसांनी सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर यांच्यासोबत 13 जणांवरती गुन्हा दाखल केलाय. त्याच्यामध्ये त्यांचा मुलगा कृष्णा आंदेकर, पुतण्या शिवम आंदेकर, नातू स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, वृंदावनी वाडेकर, लक्ष्मी आंदेकर, अमन युसुफ पठाण उर्फ खान, यश सिद्धेश्वर पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी यश पाटील आणि अमित पाटोळे या दोघांना अटक केली आहे. आता या प्रकरणी पोलीस अधिकचा तपास करतायत. या हत्या प्रकरणानंतर आयुषचा मृतदेह 3 दिवस ससूनमध्ये ठेवण्यात आला होता, कारण गणेश विसर्जन असल्यानं गणेश कोमकरला पॅरोल काही मिळाला नव्हता. आयुषच्या हत्येनंतर संजीवनी कोमकर, जी त्याची काकी आहे, आणि गणेश कोमकर या दोघांच्या पॅरोलसाठी अर्ज केला होता, परंतु त्या दोघांपैकी एकाचाच म्हणजे गणेशचा वडिलांचा पॅरोल जो आहे तो मान्य केला. त्यानंतर आज गणेश कोमकरला पॅरोल मिळत असून आयुषवरती अंत्यसंस्कार करण्यात येतील. पण आता तसं पाहिलं तर आंदेकर टोळी पुन्हा एकदा आपापसातच खून करत टोळी संपवत चालली आहे. वनराजच्या हत्येनंतर त्याच्या बहिणी आणि दाजी जेलमध्ये गेले आणि आता आयुषच्या हत्येनंतर पूर्ण आंदेकर घराणं जेलमध्ये जाणार आहे. त्यामुळे बदल्याच्या आगीत आंदेकर घराणं आतूनच पोखरत गेलं. आता पुढे काय होतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.